एखादी वस्तू वापरली नाही तर ती गंजते आणि जास्त वापरली तर ती झिजते. काहीही झालं तरी शेवट ठरलेलाच आहे. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam Pune येथून आपले स्वागत करतो. एखादी सहकारी गृहनिर्माण संस्था असेल आणि या संस्थेवर जर प्रशासक नेमलेला असेल किंवा नेमण्याची कारवाई होत असेल तर प्रशासक का म्हणून नेमला जातो किंवा कोणत्या कारणासाठी नेमला जातो ही बाब आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर यामध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थेवर व्यवस्थापकीय समितीने गैरकारभार केल्यास असे प्रथमदर्शी आढळून आल्यास कलम 78 नुसार 15 दिवसाची नोटीस ही देण्यात येत असते. अशा नोटीसीनंतर व्यवस्थापक समितीच्या सदस्यांचे म्हणणे ऐकून घेतले जाते व हाऊसिंग फेडरेशनचा अभिप्राय विचारात घेऊन संस्थेवर प्रशासकाची नेमणूक केली जाते. त्याचप्रमाणे कलम 77 अ नुसार व्यवस्थापक समितीच्या सदस्यांनी निवडणुकीनंतर पदभार स्वीकारू शकत नसल्यास किंवा वेगवेगळ्या दोन व्यवस्थापक समित्या निवडून आल्याचा दावा केला असल्यास व असा दावा सहकार न्यायालयामध्ये प्रलंबित असल्यास संस्थेवर प्रशासकाची नियुक्ती करण्यात येते. त्याचप्रमाणे संस्थेच्या व्यवस्थापक समितीने व्यवस्थापक समितीची मुदत संपण्याच्या दिनांकाच्या पूर्वी निवडणूक प्रक्रिया पूर्ण होऊन नवीन व्यवस्थापक समिती गठीत होईल अशा रीतीने निवडणूक प्रक्रिया सुरू करण्यास जाणून बुजून टाळाटाळ झाली आहे असे स्पष्ट झाल्यास कलम 73 एच नुसार व्यवस्थापक समिती निष्प्रभावित करून प्रशासकाची नियुक्ती करता येते. त्याचप्रमाणे कलम 73 एफ व कलम 73(1) अ नुसार किंवा इतर कलमामध्ये नमूद बाबींसाठी किंवा इतर कोणत्याही कारणाने काही व्यवस्थापक समितीच्या सदस्यांनी अपात्रता धारण केली असेल व त्यामुळे कोरम पूर्ण न होऊन व्यवस्थापक समितीचे सदस्य कामकाज पाहू शकत नसतील अशी परिस्थिती निर्माण झाली असल्यास प्रशासकाची नेमणूक करता येते. त्याचप्रमाणे कलम 75(5) नुसार वार्षिक सर्वसाधारण सभा न घेणे किंवा सर्वसाधारण सभेसमोर आर्थिक पत्रके सादर न करणे इत्यादी कारणासाठी व्यवस्थापक समितीचे सदस्य अपात्र ठरल्यामुळे त्यांना अपात्रता प्राप्त झाल्यास संस्थेवर कलम 78 नुसार कारवाई करून प्रशासकाची नियुक्ती करता येते.